नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एक मेला आता थांबायचं नाय हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात अतिशय महत्त्वाची भूमिका साकारतीये ती प्रसिद्ध अभिनेत्री पर्ण पेठे. पण तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. तू नेहमीच तुझ्या कामाचं, तुझ्या भूमिकांचं स्टँडर्ड वरच्या लेवलला ठेवलेलं आहेस, त्यामुळे तुझ्या प्रत्येक चित्रपटाबद्दल खूप उत्सुकता असते सगळ्यांनाच आणि तसाच हाही चित्रपट आहे. ह्याचे जे काही आम्ही थोडे भाग बघितलेत त्याच्यावरून खूप काहीतरी आम्हाला मस्त बघायला मिळणार आहे ह्याची जाणीव होती आहे. आता तुझ्या तोंडूनच आम्हाला ऐकायचं आहे, नेमकी तुझी भूमिका काय आहे, एकंदरीत तुझा अनुभव काय आहे?
तुम्ही म्हणाला तसं आता थांबायचं नाही या चित्रपटातली ही जी कास्ट आहे, तुम्ही जे बघताय मागे, ती खूप मोठी आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे कसलेले कलाकार या निमित्ताने एकत्र आलेत आणि हे जे मोठं काम आहे हे आमचा मित्र शिवराज वायचळ यांनी हे शिवधनुष्य पेललेलं आहे. तो शिवराज आमचा खूप जुना मित्र आहे. आम्ही पुण्यातनं सगळेच एकत्र नाटक करणारी माणसं आहोत आणि विविध टप्प्यांवर एकमेकांची कामं बघत आलेलो आहोत, एकमेकांबरोबर नाटक केलेली आम्ही माणसं आहोत. त्यामुळे जेव्हा शिवराज आणि ओंकारनी हा चित्रपट लिहिला तेव्हा तो त्यांनी लिहिला आहे, आता ते सिनेमा बनवणार आहेत ह्याच्याबद्दल मला माहिती होतं की अशी त्यांची धडपड चालू आहे आणि जेव्हा त्यांचा सिनेमा करायचं ठरलं तेव्हा त्याचा मी भाग होईन का नाही हे पण मला माहीत नव्हतं. पण आपले आपले मित्र जेव्हा काहीतरी वेगळं करू बघतात, मोठं काहीतरी करायचा प्रयत्न करतात किंवा स्वतः खूप कष्ट घेऊन काम करतात तेव्हा आपल्याला कायमच खूप छान वाटतं. आणि तसंच मला शिवराजचं अतिशय कौतुक वाटलं की त्यांनी स्वतः हा चित्रपट लिहिला. ह्याच्या आधी तो एका हिंदी चित्रपटाला असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होता. सो त्याची तिकडची जी सगळी टीम आहे हिंदी चित्रपटाची ती सुद्धा या निमित्ताने आमच्याबरोबर या मराठी आपल्या टीमबरोबर जोडली गेली. त्यामुळे शिवराज आणि ओंकार यांनी प्रेमाने बनवलेला हा चित्रपट आहे. आमचा जो मित्र आहे संदीप यादव नावाचा उत्तम सिनेमॅटोग्राफर आहे, त्या तिघांनी खूप कष्ट घेऊन ती फिल्म कशी दिसेल याच्यावर काम केलं आहे. तर अर्थातच एक तारखेला तुम्हाला बघायला मिळेल. मुंबईत घडणारी गोष्ट आहे, आपल्या माणसांची गोष्ट आहे.
तुझी भूमिका काय?
माझी भूमिका अशी आहे की याच्यामध्ये तुम्ही बघताय हे सगळे वेगवेगळे कामगार मंडळी आहेत आणि असं होतं की अनेक वेळेला परिस्थितीमुळे शिक्षण नावाची गोष्ट पूर्ण करता येत नाही आणि असं होतं की आपल्याला परत दुसरी संधी मिळेल का नाही अशी शंका आपल्याला वाटत राहते. तर हा चित्रपट त्या दुसऱ्या संधीबद्दलचा आहे, त्या सेकंड चान्सबद्दलचा आहे. आणि या सगळ्यांच्या आयुष्यात माळी सर नावाचे शिक्षक येतात जे त्यांचं आयुष्य बदलून टाकतात आणि शिक्षक नावाच्या व्यक्तीचं आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातलं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ते तुम्हाला दिशा दाखवत असतात. तसे हे माळी सर आहेत आणि त्यांच्या बायकोची भूमिका सीमा नावाच्या मुलीची भूमिका मी करते. सो जेव्हा एखादा अतरंगी माणूस, एक ध्येय ध्येयाने पछाडलेला माणूस आपल्या आयुष्यात असतो तेव्हा त्याच्या पार्टनरचा पण खूप महत्त्वाची भूमिका असते त्याच्या अख्ख्या यशा अपयशात. तर जसं तिला त्याच्या ध्येयाबद्दल अत्यंत प्रेम वाटतंय, काळजी वाटते, आनंद वाटतोय, तसंच पैसे कसे कमवायचे, मुंबईसारख्या मोठ्या शहरात राहायचं कुठे, रेंट कसं भरायचं किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एवढा खर्च होतो, तर आपल्याला चांगलं काम पण करायचं आहे, पण त्याचबरोबर व्यवहाराचा सुद्धा विचार करायचा आहे.
हम्म. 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 बर.
तर याचा बॅलन्स सीमा माळी सरांच्या आयुष्यात आणते आणि त्या दोघांची प्रेमाची ही गोष्ट आहे, त्यांच्या नात्याची, त्यांच्या काय म्हणतात की त्या अर्थाने एकमेकांना सपोर्ट करणाऱ्या नात्याची ही गोष्ट आहे.
हम्म. बर, तू आत्ता तुझ्या मित्रमंडळींचा उल्लेख केला, त्यांच्याबरोबर तर तुला प्लेजर मिळालेलंच असेल, पण दुसरीकडं सिद्धार्थ जाधव आहेत, भरत जाधव आहेत, आशुतोष गोवारीकर आहेत, अशी दिग्गज मंडळी आहेत, त्यांच्याकडून तुला काय काय मिळालं ह्या चित्रपटाच्या मेकिंग दरम्यान?
हं. आशुतोष गोवारीकर सरांबद्दल सांगायचं तर म्हणजे मी माझ माझे जे काय म्हणतात ग्रोईंग इयर्स होते त्याच्यामध्ये लगान आणि स्वदेश या दोन चित्रपटांनी मला खूप काय काय इन्स्पिरेशन दिलेलं आहे.
बर. हम्म. वा. हम्म. हम्म.
मग त्यातली गाणी, त्यातले सीन्स ते इतके वेळाला मी बघितलेले आहेत की जेव्हा मी आशुतोष सरांना काही वर्षांपूर्वी पहिल्यांदा भेटले होते तेव्हा मला खूप भरून आलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का एखादा माणूस जेव्हा आपल्याला इतका इन्स्पायर करत असतो तेव्हा आपण जेव्हा त्याला प्रत्यक्षात समोर बघतो तेव्हा मी त्यांना म्हणलं होतं की तुमच्या कामाने माझं अख्खं बालपण डिफाईन केलेलं आहे.
हम्म. <laughs> हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांना या चित्रपटाच्या निमित्ताने खूप जवळून अनुभवता आलं. मा माझं प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर खूप काम नाही आहे, म्हणजे आम्ही एकत्र सीन्स केलेले नाही आहेत, पण जेव्हा त्यांचं शूटिंग असायचं तेव्हा मी ते बघायला जायचे किंवा जेव्हा बाकी सगळ्याच कलाकारांचं म्हणजे तर तेव्हा मला ते खूप गोष्टी शिकायला मिळतात.
बर बर. हम्म. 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 बर. ओके. हम्म.
जेव्हा आपण को ॲक्टर्स म्हणून तर अनेक गोष्टी शिकता येतातच, पण जेव्हा कधी आपलं शूटिंग नसतं तेव्हा मला ते बघायला खूप आवडतं की काय प्रोसेस असते वेगवेगळ्या ॲक्टर्सची.
हम्म. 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 बर. हम्म.
आणि याच्यात तर इतके ॲक्टर्स आहेत, म्हणजे भरतदादासारखा माणूस असेल तर आम्ही काही वर्षांपूर्वी एक रियालिटी शो केला होता जिथे आमची पहिल्यांदा ओळख झाली होती.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
पण भरतदादाचा जो लुक आहे या चित्रपटातला, त्यांचे डोळे जसे दिसतात वेगवेगळ्या सीन्समध्ये, ते ज्या प्रकारे त्यांनी स्वतःला या पात्रामध्ये मोल्ड केलेलं आहे ते इतकं प्रेरणादायी आहे आणि ते वेगळं पात्र झालेले आहेत ते आणि ते तो त्यांचा अख्खा प्रवास जवळून बघणं खूप ग्रेट होतं.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यांची त्यांच्या नाटकांची तर मी फॅन आहेच आहे, त्यांच्या कामाची मी फॅन आहे, पण इथे तुम्हाला त्यांचं अत्यंत एक वेगळ्या प्रकारचं काम बघायला मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सिद्धार्थ दादा आणि मी फास्टर फेणेमध्ये एकत्र काम केलं होतं, त्यामुळे अनेक वर्षानंतर परत एकत्र आता काम करायची संधी मिळाली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांनीसुद्धा खूप वेगळ्या प्रकारचं काम ह्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्या ह्या सगळ्यांबरोबरच किरण असेल, प्राजक्ता असेल आणि त्यांच्यासोबत ऑलमोस्ट वीस ते पंचवीस कलाकारांची ही मोठी टीम आहे.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
त्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी गोष्ट आहे, त्यांचे छोटे छोटे ट्रॅक्स आहेत, त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला जशी काम करताना मजा आली तशी I am sure की तुम्हालासुद्धा हा चित्रपट बघताना या वेगवेगळ्या घरातल्या वेगवेगळ्या गमती जमती पाहायला मजा येणार आहे.
बर. आणि तुझं जर करिअर बघितलं तर तू आत्ता खूप चांगल्या झोनमध्ये आहेस. एकीकडं तुझं रंगभूमीवर खूप उत्तम काम चाललंय, तुझं नाटक गाजतंय आणि तू सिनेमातही काही वेगळे प्रयोग करतेय, चांगलं काम करतेय. स्वतःच्या आत्तापर्यंतच्या करिअर करिअरचं तू कसं ॲनालिसिस करशील?
बापरे, <laughs> खूपच तुम्ही अवघड प्रश्न विचारला मला म्हणजे.
अवघड नाही, म्हणजे एकंदरीत तू सॅटिस्फाय आहेस, आनंदी आहेस किंवा मला खूप गोष्टी अजून करायच्या आहेत पण त्या अजून येत नाही आहेत माझ्याकडं, कुठल्या भावना आहेत तुझ्या मनात हे असं सांग मग.
बरोबर. बरोबर.
जरा सोपा केला मी प्रश्न.
नाही, खूप मला गोष्टी अर्थातच करून बघायच्या आहेत आणि असं अजिबातच नाही वाटत की मी समाधानी आहे.
हां.
म्हणजे आत्तापर्यंत जे काम मी केलं त्याच्याबद्दल मला प्रचंड आनंद आहे आणि अनेक गोष्टी मी विविध माध्यमातनं शिकल्या आहेत, पण तरी खूप गोष्टी अजून शिकायच्या आहेत, खूप गोष्टी अजून करायच्या आहेत.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
मला नाटक हे जे माध्यम आहे ते जवळचं वाटतं, कारण काय अनेक वर्ष मी नाटकात काम करते आणि त्याच्यातली जी आव्हानं आहेत त्याला त्याला कसं सामोरं जायचं ह्याचं आता माझं एक प्रकारचं शिक्षण झालेलं आहे आणि ती आव्हानं घ्यायला मजासुद्धा येते.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
वेगवेगळ्या भाषेतल्या नाटकांमध्ये काम करून बघायला आवडतं.
बर.
आता जसं मी अभिनय करते तसंच मी आत्ता एक नवीन नाटक दिग्दर्शित सुद्धा केलेलं आहे, जे हिंदी इंग्लिश नाटक आहे.
हम्म. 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 हम्म.
तर नाटक म्हणजे रंगभूमीची आव्हानं यांच्याबरोबर एक मैत्री झालेली आहे, पण चित्रपट क्षेत्राशी अजून हवी तितकी मैत्री झालेली नाही आहे आणि ते माध्यम मला कायमच खूप अवघड वाटतं.
बर. झालेले नाहीये. बर.
त्याच्यात तुम्हाला खूप एका छोट्या ब्रॅकेटमध्ये करेक्ट इमोशन, त्या गोष्टीत जे जे सांगायचं आहे ते तुमच्या पात्रामार्फत कसं येईल त्याच्या बाबतीतलं नेमकं तुम्हाला नेमकं काम तुम्हाला करायचं असतं आणि ते मला अजून पूर्णपणे ते तंत्र अवगत झालं आहे असं काही वाटत नाही.
हम्म. बर.
आणि वेबसिरीज आहेत, स्क्रीनवरचं विविध पद्धतीचं काम आहे, ते मला अजून शिकायचं आहे आणि त्याच्यात मला वेगवेगळ्या भूमिका करून बघायच्या आहेत आणि अशा अनेक भूमिकांच्या मी प्रतीक्षेतसुद्धा आहेत.
हम्म. हम्म. बर.
अनेक चांगल्या भूमिका माझ्या वाट्याला सुद्धा आल्यात, पण तरी मला कॅमेरावरचं काम अजून वेगवेगळ्या पद्धतीने एक्सप्लोअर करून बघायची खूप इच्छा आहे.
बर. कोणत्या मराठी फिल्म मेकर किंवा हिंदी फिल्म मेकर च्या कलाकृतीत तुला बघायला आवडेल स्वतःला? तुझी विशलिस्ट काय आहे?
असं खरं सांगायचं तर असं नावं नाही घेता येणार, कारण काय आत्ता नावं असं घेतली तर असं वाटेल की अरे तेव्हा हे सांगितलं पण आपल्याला हेही वाटत होतं, हां, असंही वाटेल.
हां. <laughs> हे किंवा हे का नाव नाही सांगितलं तू? बर.
त्यामुळे मला खरंच सांगते की प्रामाणिकपणे सांगते की आता जसा शिवराजसारखा दिग्दर्शक आहे जो अनेक वर्ष नाटक करतो आहे किंवा म्हणजे पुण्यातसुद्धा इतके तरुण रंगकर्मी आहेत, मुंबईत अनेक चांगले कलाकार आहेत किंवा महाराष्ट्रभरच आत्ता खूप वेगळ्या पद्धतीने नाटक करणारी माणसं आहेत, चित्रपट करणारी माणसं आहेत, माध्यम म्हणजे अगदी तुम्ही म्हणला तर रील्समध्ये सुद्धा खूप वेगवेगळे एक्सपेरिमेंट करून बघणारे कलाकार आहेत.
हम्म. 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 बर. बर. हम्म. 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 बर. हम्म. बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं की या वेगवेगळ्या माध्यमात अनेक टॅलेंटेड माणसं आहेत ज्यांना काहीतरी नवीन शोधायचं आहे, तर नवीन शोधायची इच्छा असणाऱ्या सर्व माणसांबरोबर मला काम करून बघायची इच्छा आहे.
हम्म. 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 आणि तू आता अ, दिग्दर्शक म्हणून अ, प्रायोगिक नाटकं करतेस ना, व्यावसायिक वर काही करायचा आहे प्लॅन?
हो हो.
नाही, आता तरी एवढ्यात तरी नाही.
बरोबर आहे.
व्यावसायिक नाटकांमधनं मी काम करते, पण मला ते बसवता येईल असं काही वाटत नाही.
हां, ओके, एवढ्यात तरी नाही अजूनही, म्हणजे सध्या कॉन्सन्ट्रेशन ऑन ॲक्टिंग ओनली.
नाही. हो.
खूप छान. मला वाटतं की पण तू सध्या खूप चांगलं काम करतेस, त्यामुळं ह्या चित्रपटाबद्दल आम्हालाही खूप अपेक्षा आहेत, उत्सुकता आहे. तुला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
Thank you so much. आणि इतक्या आपुलकीने आमच्या चित्रपटाबद्दल तुम्ही बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि एक मेपासनं हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, तर प्लीज नक्की थिएटरमध्ये जा, थिएटरमध्ये जाऊनच हा सिनेमा बघा. आणि एक मेच्या एक विशेष जो दिवस आहे, महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, त्या दिवशी हा चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे नक्की बघा.
धन्यवाद.